नमस्कार, आज आपण छोले भटुरेची रेसिपी पाहतोय. नेहमीप्रमाणेच व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या टिप्स शेअर केलेल्या आहेत, तर कृपया एक विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण गव्हाच्या पिठापासून भटुरे बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे तीन कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप रवा असं प्रमाण घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ आपलं नेहमीचंच आहे, जे आपण ज्याची रोज चपाती बनवतो तेच हे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आता ह्या गव्हाच्या पिठामध्ये अर्धा चमचा साखर घालते. साखरेमुळे भटुऱ्यांना रंग अगदी सुरेख येतो. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. ओवा घातलेला आहे अर्धा चमचा, की जो हातावरती असा क्रश करून ऑलरेडी घेतलेला आहे. यामुळे भटुऱ्यांना छान टेस्ट येते. दही घातलंय मी अर्धा कप. दह्यामुळे भटुरे छान फ्लफी होतात. सोडा विरहित आपण भटुरे करतोय, त्यामुळेच यामध्ये आज सोडाही घातलेला नाहीये किंवा मैद्याचाही वापर नाहीये. गव्हाच्या पिठापासून बनवतोय, घरात खाण्यासाठी बनवतोय, घरगुती आहे. जितकं होईल तितकं शक्यतो हेल्दी बनवण्याचा प्रयत्न करायचा. याप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ भटुऱ्यांचं भिजवून घ्यायचं आहे. जरी आपण सोडा घातलेला नसेल किंवा मैदा वापरत नसेल तरी भटुऱ्यांच्या चवीमध्ये काहीही फरक पडत नाही. विकतच्या पेक्षा सुद्धा हे गव्हाच्या पिठापासून बनवलेले भटुरे अगदी टेस्टी होतात. रव्यामुळे त्यांना हलका असा छान क्रिस्पीनेस सुद्धा छान येतो. याप्रमाणे घट्टसर असं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचंय. घट्ट पीठ भिजवल्यामुळे भटुऱ्यांना तेल पकडत नाही, भटुरे तेलकट बनत नाहीत. एवढं पीठ भिजवण्यासाठी मला साधारण दीड कप पाणी लागलेलं आहे. पीठ आता झाकून ठेवूयात. इथे पाव किलो chole घेतलेले आहेत की जे मी साध्या पाण्यात रात्रभर भिजायला घातलेले आहेत. भरपूर पाण्यात chole भिजायला घालायचे, यामुळे ते व्यवस्थित असे भिजले जातात छान आणि सहा जणांसाठी भरपेट अशी क्वांटिटी छोल्यांची नक्कीच होते. पुढे आपण छोल्यासाठी स्पेशल असा मसाला बनवून घेतोय. तर यासाठी तीन चमचे धणे घेतलेत, एक चमचा जिरं घेतलेला आहे, एक चमचा बडीशोप घेतलेली आहे, दोन मसाला वेलची आहेत, एक चक्रीफूल घेतलेला आहे, छोटासा दालचिनीचा तुकडा आहे, चार हिरवी वेलची आहेत, तीन ते चार लवंग आहेत आणि पाच ते सहा काळी मिरे घेतलेले आहेत. हे सगळे मसाल्याचे पदार्थ मंद गॅसवरती हलके असे भाजून घ्यायचे. यामुळे मसाल्यांचा सुगंध छान येतो आणि त्यातलं जे ऑइल असतं ते रिलीज होऊन मसाल्यांना छान चव येते.
पुढील कृतीसाठी तव्यावरती एक चमचा तेल घातलेला आहे आणि या तेलावरती आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. तीन कांदे आहेत मध्यम आकाराचे जे कापून घेतलेले आहेत. कांदे छान लालसर होईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचेत. कांदा छान परतला की त्यावरतीच दोन लालसर असे टोमॅटो घेतलेत, ते कापून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण छान परतून घेणार आहोत. टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत ते छान परतायचेत. त्यानंतर एक हिरवी मिरची घेतलेली आहे, तुकडे करून घेतले. काही कोथिंबीर घेतली आहे अगदी देठांसकट, ती सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायची आहे. एक इंच आल्याचा तुकडा व त्याचे काप, सात ते आठ लसूण पाकळ्या, हे सगळे जिन्नस आपल्याला छान आता परतून घ्यायचे आहेत. परतून झाले की थंड झाल्यानंतर आपल्याला याची ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. हे वाटण वाटताना पाणी घालायचं नाहीये बिलकुल सुद्धा, तसंच आपल्याला छान याची पेस्ट करायची आहे. ही एक मल्टीपर्पज ग्रेव्ही होते की याच्यापासून तुम्ही अनेक इतर भाज्यासुद्धा बनवू शकता. आता इथे कुकर घेतलेला आहे, आवश्यकतेनुसार तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की त्यात जिरं आणि मोहरीचा छान असा तडका दिलेला आहे. जिरं मोहरी छान तडतडलं की आपण जे वाटण तयार केलेलं होतं, जो मसाला तयार केलेला होता तो घालून घेणार आहोत सगळा. आणि स्लो गॅसवरती हे सगळं छान आपण परतून घेणार आहोत. कोणतीही ग्रेव्ही करताना किंवा ती परतताना स्लो कुकिंग हे फार महत्त्वाचं असतं. यामुळेच भाजीला खरी टेस्ट येते. ह्या सगळ्या मसाल्यांमध्ये जेव्हा chole पडतात तेव्हा यामध्ये जे काही मसाले आपण वापरलेले असतात त्या सगळ्या मसाल्यांची टेस्ट ह्या छोल्यांना उत्तमरित्या येते. जो आपण स्पेशल असा chole मसाला बनवून घेतलेला होता तो एक ते दीड चमचा इथे मी घातलेला आहे. घरगुती साठवणीतला जो आपला मसाला असतो तो इथे दोन चमचे घातलेला आहे. काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे दोन चमचे. यामुळे तिखटपणा येत नाही भाजीला, पण रंग अतिशय उत्तम येतो. स्वादासाठी हळद चमचा घातलेली आहे. हळदीने रंग तर येतोच, स्वाद सुद्धा येतो. हे सगळे मसाले पुन्हा एकदा परतून घ्यायचेत मंद गॅसवरती. छोलेची क्वांटिटी जास्त आहे त्यामुळे अडीच चमचे इथे मीठ घातले. तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही तिखट मिठाचा वापर करू शकता. कसुरी मेथी आहे एक चमचा, जी हातावर क्रश केलेली आहे, ती छान हातावर चोळून इथे एक चमचा घातलेली आहे. भरपूर सारी कोथिंबीर घालून पुन्हा एकदा ग्रेव्ही आपल्याला छान परतून घ्यायची आहे.
आता यामध्ये मी भिजलेले chole घातलेले आहेत. जसं मी याआधी सांगितलेलं की आपण आधी chole न शिजवता डायरेक्ट या मसाल्यांमध्ये आज आपण chole शिजवणार आहोत. यामुळेच खऱ्या छोलेच्या भाजीला टेस्ट येणार आहे. मीठ असेल किंवा इतर सगळे मसाले असतील, लसूण असेल, आलं असेल, टोमॅटो, कोथिंबीर जे काही वापरलं असेल त्या सगळ्यांची टेस्ट ह्या छोल्यांमध्ये मस्तपैकी उतरते आणि छोल्यांना छान अशी टेस्ट येते. आवश्यकतेनुसार यामध्ये आता गरम पाणी घातलेलं आहे. सुरुवातीला जरी तुम्हाला हे थोडंसं पातळ वाटलं असेल तरी chole शिजण्यासाठी वेळ लागतो. जसजसे chole शिजत जातील तसतसे ही ग्रेव्ही दाटसर वाटेल तुम्हाला. आवश्यकतेनुसार मी थोडंसं अजून पाणी घालून घेते. शिजण्यासाठी पाण्याचा वापर आवश्यक आहे. कुकरला आता मी झाकण लावते आणि चार शिट्ट्या कुकरच्या करून घेते. चार शिट्ट्यांमध्ये मस्त असे chole आरामात शिजतात. कुकरची पूर्ण वाफ गेल्यानंतर कुकरचं झाकण खोलायचंय. आहा, मस्त असा छोल्यांना छान कलर तर आलेलाच आहे आणि मसाल्यांचा सुगंध किंवा स्वाद सगळा छोल्यांमध्ये उतरलेला आहे. chole दाटसर असे झालेले आहेत. इथे दिसतंय तुम्हाला की अगदी मौसूद असे chole शिजलेले आहेत. वरतून मस्तपैकी कोथिंबीर घालायची, पुन्हा एकदा छान मिक्स करायचं, एक हलकी अशी एक उकळी काढायची आणि छोले भटुऱ्यांमधले chole आपले तयार झालेले आहेत. पुढील गोष्ट म्हणजे भटुरे. तर गव्हाच्या पिठाचे आता आपण पुढचे भटुरे पाहणार आहोत. इथे कणिकसुद्धा भिजून तयार आहे. ज्याप्रमाणे इतर वेळी आपण रोज जसं चपातीला कणिक तिंबल्यानंतर तेल लावून घेतो, कणिक तेल लावून मऊ करून घेतो, त्याच पद्धतीने भटुऱ्यांसाठी सुद्धा आपल्याला थोडं तेल लावून ही कणिक मऊ करून घ्यायची आहे. यामुळे गोळे एकसारखे होतात, छान होतात, भटुरे लाटताना चिकटत नाहीत आणि कणिक एकजीव होते. आता याप्रमाणे छोटे छोटे असे लिंबाचे गोळ्याने एवढे असे गोळे करून घ्यायचे. मी सगळे गोळे एकदम करून घेते, त्यामुळे भटुरे पटपट लाटून होतात आणि गॅससुद्धा वायाला जात नाही. एका वेळी दोन्ही कामं होतात, तळणं आणि लाटणं. आता या प्रमाणात मी सगळे गोळे बनवून घेतलेत. एवढ्या पिठाच्या अंदाजानुसार सहा जणांसाठी पूर्णतः तीस असे भटुरे आपले तयार होतात. सहा जणांच्या क्वांटिटीप्रमाणे आज आपण chole bhature बनवतोय. याप्रमाणे ज्याप्रमाणे आपण पुरी बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला हे लाटून घ्यायचे आहेत भटुरेसुद्धा. अगदी जाडसर किंवा पातळसुद्धा नाही, एक मध्यम आकारामध्ये याप्रमाणे लाटून घ्यायचे. तेल व्यवस्थित गरम झालं पाहिजे भटुऱ्यांसाठी.
अलगद असा भटुरा तेलामध्ये सोडायचा आहे. तेलामध्ये सोडल्यानंतर तुम्हाला जाणवेल की तेल व्यवस्थित तापलेलं असेल तर भटुरा पटकन फुलून असा वरती येतो. एका साईडने झाऱ्याने असं भटुऱ्यावरती तेल व्यवस्थित शिंपडायचं, तो अलगद पलटायचा. भटुरे तळताना जास्त उलटपालट न करता दोन वेळा साधारणतः भटुरा आपल्याला पलटायचा आहे आणि तो काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहाल की रव्यामुळे भटुऱ्यांना छान असा वरतून क्रिस्पीनेस येतो. भटुरे तळताना कधीही गॅसची फ्लेम कमी करू नका किंवा स्लो गॅसवरती तळू नका, अन्यथा भटुरे तेल पितात, ते तेलकट होतात. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकदम सगळे भटुरे करून ठेवू नका, अन्यथा काय होतं की तयार केलेले भटुरे हे सुकून जातात, वरतून कडक होतात ते आणि मग ते फुलत नाहीत किंवा टम्म असे भटुरे फुगत नाहीत. यासाठी ज्याप्रमाणे आपण गोळे बनवून ठेवलेत, लाटता लाटता आपण आरामात भटुरे तळूसुद्धा शकतो किंवा इतकी प्रॅक्टिस नसेल तर थोडे थोडेसे बॅच चार पाच भटुऱ्यांची करून तुम्ही ती तळू शकता. याप्रमाणे मस्त असे chole bhature आपले तयार झालेले आहेत. प्लेटमध्ये गोल कापलेला कांदा किंवा उभा कापलेला कांदा, लिंबू, त्यावर मिरचीचे तुकडे आणि थोडेसे आल्याचे काप आणि टोमॅटोचे काप, अशा पद्धतीने chole bhature सर्व होतात. प्लेटमध्ये गरमागरम chole तर आलेलेच आहेत आणि त्याच सोबतीला हे गरमागरम टम्म फुगलेले असे भटुरेसुद्धा आलेले आहेत. ते सुद्धा गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत. हेल्दी रेसिपी आहे. कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपीच्या पुढील अपडेटसाठी फूडीज फ्लेवरला सबस्क्राईब करा. Thank you.